Bhagwangadaचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांच्यावर बीडच्या शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. केज पंचायत समितीचे सदस्य रामकृष्ण घुले यांनी ही फिर्याद केली आहे. जमा करून लोकांना धक्काबुक्की करण्यात आली असं देखील त्यांचं म्हणणं आहे. केज पंचायत समितीचे सदस्य रामकृष्ण घुले यांची ही फिर्याद आहे. गुरुवारची घटना, सायंकाळी गडावर गेल्यावर महाराजांनी काठीधारी मुलांना मारण्यास सांगितलं. नेमकी काय घटना घडलेली आहे, कसा गुन्हा दाखल झालाय, ना आपला प्रतिनिधी पांडुरंग आपल्या सोबत आहे. पांडुरंग, काय अपडेट्स आहेत, तर कधी दाखल झाला गुन्हा?
अश्विन, Bhagwangada नामदेव शास्त्री महाराज यांच्यावरती आज सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हो,
बीड जिल्ह्यातील जे शिरूर पोलीस ठाणे आहे या ठिकाणी महाराजांच्या वरती बेकायदेशीर जमाव जमून धक्काबुक्की केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कारण आज आपण काल आपण पाहिलेलं आहे की Bhagwangadaवरती काही नागरिक महाराजांच्या भेटीसाठी गेले होते, त्यावेळी गडावरील जे तरुण होते तर त्यांनी मोठ्या प्रमाणात धक्काबुक्की केलेली आहे, मारहाण केलेली आहे.
बर बर
या धक्काबुक्कीमध्ये एका पत्रकाराला बेदम मार मारण्यात आले होतं. ही सगळी दृश्य आपण टीव्हीवर सुद्धा पाहिलेली आहेत. यानंतर केजमध्ये केजचे पंचायत समितीचे सदस्य आहेत रामकृष्ण घुले यांनी या संदर्भामध्ये शिरूर पोलीस ठाण्यात एक फिर्याद दिलेली आहे. या फिर्यादीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी गडावर दर्शनासाठी गेलो होतो, त्यावेळी महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी जे तरुण मुलं होती जे काठ्या घेऊन उभे होते तर त्यांना मला मारण्यास सांगितलं आणि यानंतर या जमावानं मला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यानंतर तो जो जमाव होता या जमावानं माझी या तरुणांच्या हातातून सुटका केली आणि ज्यावेळेस मी केसकडे चाललो होतो त्यावेळेस सुद्धा या तरुणांनी मला पाठलाग करून मारण्याची धमकी दिली होती. त्याचबरोबर यापूर्वी मी Bhagwangadaवरील दसरा मेळाव्यासंदर्भात महंत नामदेव शास्त्री महाराजांना व्हॉट्सअपवर गडावर दसरा मेळावा होऊ द्या या संदर्भात एक एस एम एस पाठवला होता. मात्र त्यानंतर महाराजांनी मला माझ्याकडे रिव्हॉल्वर असून तुला गोळ्या घालेल असं धमकावल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटलेलं आहे. या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती नामदेव शास्त्री महाराज यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. काल आपण जे दृश्य पाहिलं त्या दृश्यामध्ये पोलीसही होते आणि पोलिसांनी ही सर्व परिस्थिती पाहिलेली आहे. या संदर्भात पोलिसांनी या प्रकरणाची जी काही वस्तुस्थिती होती त्याचाही अहवाल पाठवलेला असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंकजा मुंडे या सर्व या हालचालींवरती ग्रामविकास मंत्री यांचंही या परिस्थितीवर पूर्ण लक्ष आहे आणि जसजसं दसरा मेळावा जवळ येत आहे तसतसं ही परिस्थिती आणखी चिघळण्याची शक्यता आहे. कारण गडावरती राजकीय भाषण होऊ देणार नाही, महंत नामदेव शास्त्री यांची भूमिका ठाम आहे. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये Bhagwangadaवर पंकजा मुंडे यांच्या उपस्थित दसरा मेळावा होईल ही त्यांच्या समर्थकांची.
ठीक आहे पांडुरंग, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.